अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा इथे एपिसोड झालेला आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने इथे आता जो काही आपला हा आहे एजे आहे, एजेने लीलाची व्यवस्थित अशी काळजी घेतलेली असते आणि लीलाची काळजी घेतल्याच्या नंतर तो प्रत्येक सुखदुःखामध्ये तिच्यासोबत असतो. तिच्यासोबत असणारा जो एजे आहे तो मात्र इथे तिला कशाची कमीसुद्धा पडून देत नसतो. आता इथे अंबिका जी आहे, अंबिका इथे आलेली असते आणि अंबिका इथे आल्याच्यानंतर खरं तर अंबिकाला इथेच राहायचं असतं. आता अंबिकाला इथेच राहायचं असल्या कारणाने इथे आता जी काही लीला आहे, लीलाला खरं तर इथे तिला नको राहू द्यायचं असतं, कारण तिचे जे काही काका आहे ते घरी एकटेच असतात आणि त्यामुळे तशा पद्धतीचा मेसेज इथे तिनं एजेला केलेला असतो आणि एजे लीलाला तिच्या खोलीमध्ये शिफ्ट करतो. तिच्या खोलीमध्ये शिफ्ट केल्याच्यानंतर तो खाली येतो आणि खाली आल्याच्यानंतर इथे अंबिकाला बोलत असतो की मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, इथे येता का, असं म्हणूनच आता अंबिका इथे एजे समोर जाऊन उभी राहते आणि तेव्हा इथे ती त्याच्याशी बोलत असते की काय झालेलं आहे तुम्हाला, माझ्याशी कशाबद्दल आणि काय बोलायचं आहे. तेव्हा आता इथे एजे बोलत असतो की हे बघा, आता लीलाची काळजी घ्यायला मी इथे आहे, त्यामुळे तुमची इथे राहण्याची काहीच गरज नाही आहे आणि त्यासोबत इथे तुम्ही गेलात तरीसुद्धा चालेल. आणि तेव्हा मात्र इथे ती बोलत असते, नाही नाही, असं कसं, मी इथून कुठेही जाणार नाही आणि त्याचबरोबर लीलाची एवढी अवस्था झालेली आहे अशा पद्धतीची, त्यामुळे तिला माझ्या हातचा शिरा मी खाऊ घालणार आहे, बऱ्याच काही गोष्टी इथे मी तिला खाऊ घालणार आहे बनवून वगैरे, आणि त्यामुळे मी तिथून इथून कुठेही जाणार नाही आहे, तुम्ही काळजी करू नका, असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही लीला आहे, लीला मात्र ह्या सर्व गोष्टी इथे सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि सांगितल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही एजे आहे, एजे तिला बोलत असतो की नाही, तुम्हाला इथे राहण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे आणि त्याचबरोबर इथून तुम्ही गेलात तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. ह्या सर्व गोष्टी इथे आता ते बोलत असतात. आता त्यांनी ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षकांनो, जो काही आपला इथे हा एजे आहे, एजे मात्र त्याच गोष्टीचा इथे सतत विचार करत असतो आणि तेव्हा अंबिका नाही जायचं बोलत असते. तिथे आता जी काही आपली रेवती आहे, रेवती येते आणि रेवती तिथे आल्याच्या नंतर ती इथे बोलत असते, अगं आई, काळजी करण्यासारखं काहीच गरज नाही आहे, तिथे बाबासुद्धा एकटे आहेत आणि त्यामुळे तुला इथे राहण्याची काही गरज नाही आहे, तू गेलीस तरीसुद्धा चालण्यासारखं आहे, तू इथे काळजी करू नकोस, ताईची काळजी घेण्यासाठी आम्ही सर्वजण आहोत, असे इथे ती बोलते. आणि तेव्हा आता अंबिकाला अजूनच त्रास होत असतो, अजूनच इथे टेन्शन आलेलं असतं, अजूनच इथे तिला वाईटसुद्धा वाटलेलं असतं.
की ही जी काही आहे ती ह्या पद्धतीने इथे बोलत आहे, ह्या सर्व गोष्टी ती ह्या पद्धतीने इथे करत आहे आणि त्यामुळे आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण ह्या सर्व गोष्टी इथे टाळल्या पाहिजेत. अंबिकाला आता राग येत असतो, तिला रेवतीला ती बोलत असते मी तुझी आई आहे आणि आई असून सुद्धा तू इथे माझ्याशी अशा पद्धतीने काही गोष्टी इथे बोलत आहेस का, तू असं कसं बोलू शकते, ह्या सर्व गोष्टी इथे ती तिला बोलत असते. आता इथे तिला ह्या तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र सुद्धा आता प्रेक्षकांनो जो काही आपला हा आहे एजे आहे, एजे बोलत असतो चला मी तुम्हाला सोडवायला येतो. आणि तेव्हा आता इथे अंबिकाची बोलती बंद झालेली असते. तिला काय बोलावं, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे कराव्या बोलाव्या हे मात्र इथे काहीच समजत नसतं आणि त्याचबरोबर काहीच न समजल्यामुळे हा सर्व काही प्रकार इथे होताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही आपला इथे एजे आहे, एजे आता स्वतः अंबिकाला सोडवायला गेलेला असतो. तो एजे स्वतः अंबिकाला सोडवायला गेल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली ही आहे जी काही आपली दुर्गा आहे, दुर्गा मात्र इथे आता किचनमध्ये येऊन जी काही रेवती आहे रेवतीशी बोलण्याचं काम करत असते. पण रेवती मात्र तिच्या तिच्यासोबत आहे तेवढं आणि जमेल तेवढंच इथे ती बोलत असते, जास्तीचं काही ती बोलत नसते. आणि तेव्हा इथे जी काही दुर्गा आहे दुर्गाच्या मनामध्ये विचार येतो ही रेवती माझ्यासोबत अशी का वागत आहे किंवा ह्या रेवतीला इथे माझ्यावरती कसला विश्वास नाही राहिला आहे का किंवा आणखी काही झालेला आहे का, ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर तिला आता काय करावं काय नाही हेच इथे समजत नसतं. त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने इथे झालेल्या असतात. आणि त्याचबरोबर आता जी काही आपली लीला आहे, लीलाला मात्र इथे की तिच्या खोलीमध्ये बसून बसून खूप जास्त बोर होत असतं. आणि बोर होत असताना आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की जो काही एजे आहे, एजे मात्र इथे तिच्याकडे जातो आणि एजे तिच्याकडे गेल्याच्या नंतर मात्र आता एक गोष्ट झालेली असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही एजे आहे, एजे मात्र एका गोष्टीचा इथे विचार करतो की आता जो जो काही एजे आहे लीला एकटी बसलेली असते, त्यामुळे इथे लीला बोलत असते एजे प्लीज मी आता बरी आहे ना, मला इथे बसून बसून खूप जास्त बोर होते. आणि तेव्हा एजे तिच्या स्वतः स्वतःच्या हातानेच इथे तिच्याकरिता सूप वगैरे बनवून घेऊन गेलेला असतो, सो तो स्वतःच तिला भरवत असतो. आणि तेव्हा आता इथे तिच्यासोबत जो काही जी काही हॉलिवूड मूवी आहे तो सुद्धा इथे तो तिच्यासोबत एन्जॉय करत असतो, पाहत असतो. तेव्हा लीलाला असं वाटत असतं एजे खरंच इथं तुम्ही माझ्यासाठी एवढं सर्व काही करणार आहात का आणि एवढ्या सर्व काही गोष्टी इथे तुम्ही माझ्यासाठी करणार आहात का, हे खरंच मला खूप जास्त भारी वाटते वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही एजे आहे एजे मात्र इथे तिच्याकरिता हे सर्व काही करत असतो आणि तेव्हा आता लीलासुद्धा खूपच जास्त खुश झालेली असते. तर आता प्रेक्षकांनो आता ज्या पद्धतीने जो काही एजे आहे एजे लीलावरती कोणी हल्ला केला हे सर्व काही कशामुळे झालं, कशा पद्धतीने झालं याचा तो शोध घेत असतो. पण ईश्वर मात्र त्याच तेवढ्याच गोष्टीचा इथे फायदा घेणार असतो आणि ईश्वरने आता एक प्लॅन केलेला असतो आणि तो प्लॅन म्हणजेच की इथे आता त्यानं जे काही न्यूजपेपर आहे न्यूजपेपरमध्ये अशी जाहिरात दिलेली असते की जो काही लीलावरती हल्ला झालेला आहे तो हल्ला दुसरा तिसरा कोणीही केलेला नाही, तर तो हल्ला एजेनीच घडवून आणलेला आहे अशी न्यूज येते त्याने मुद्दामून दिलेली असते. आणि जेव्हा आता दुसऱ्या दिवशी सकाळी पेपर घरात येतो, पेपर घरात आल्याच्या नंतर इथे सर्वजणच तो पेपर पाहतात. पाहिल्याच्या नंतर मात्र सर्वांना खूपच मोठा धक्का बसतो की हे सर्व काय आहे, हे सर्व कशा पद्धतीने आहे. एजेला तर आता खूपच त्याच्यावरती खूप मोठा डोंगर इथे कोसळलेला असतो आणि तेव्हा लीला त्याला सावरण्याचं काम करते. ती बोलत असते की एजे तुम्ही माझं सर्व काही आहात आणि त्याचबरोबर इथे तुम्ही असं अजिबातच काही करणार नाही आहात ह्याची सुद्धा इथे मला खात्री आहे आणि तुम्हाला ह्या सर्व गोष्टी इथे करण्याची सुद्धा इथे काही गरज नाही आहे. ह्या सर्व सुद्धा गोष्टी आता इथे तो बोलण्याचं सुद्धा इथे काम करत असतो. आता त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षकांनो ज्या पद्धतीने इथे आता हे सर्व काही होत आहे त्याच पद्धतीने आता लीला मात्र त्याला सावरण्याचं काम करते. लीलाने आता इथे त्याला सावरण्याचं काम केल्याच्या नंतर मात्र इथे तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, काही जरी झालं तरी सुद्धा ह्या सर्व गोष्टी आपण ह्या पद्धतीने इथे नाही केल्या पाहिजे, नाही होतंय असं सुद्धा लीला इथे त्याच्यावर विश्वास ठेवून बोलत असते. आता मात्र इकडे जो काही एजे आहे एजेला इथे ज्या पद्धतीने हा आहे आपला ईश्वर आहे, ईश्वरने हे सर्व काही घडून आणलेलं असतं. ईश्वरने हे सर्व काही घडून आणून तो मुद्दामूनच हा सर्व काही तमाशा इथे पाहत असतो, त्याला एन्जॉय करत असतो. त्याला खरं तर खूप जास्त आनंदसुद्धा होत असतो की हे सर्व अशा पद्धतीने इथे होत आहे म्हणून त्याला खूप जास्त आनंदसुद्धा इथे होताना सुद्धा आता इथे प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर आता मात्र इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच छान आणि तो इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण इथे असं पाहणार आहोत की आता लीलाने ज्या पद्धतीने इथे सर्व विश्वास इथे दाखवलेला असतो आणि लीलाने हा ठेवलेला जो काही त्याच्यावरती विश्वास आहे तोच मात्र आता इथे मार्गी लागणार असतो. आणि त्याचबरोबर इथे जी काही लीला आहे ती इथे बोलत असते, नाही जे माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तुम्ही असं काहीही करणार नाही आहात आणि त्याचबरोबर माझी खात्रीसुद्धा आहे की ह्या सर्व गोष्टी अजिबात या पद्धतीने होणार नाही आहेत. तर प्रेक्षकांनो कसे वाटले अपडेट्स रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, इथून पुढे असेच अपडेट्स निवडून पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.